महादेव.
कोण बोलतोय?
सखदेव बोलतोय.
कुठनं बोलताय?
कोल्हापुरातून. बुलेट द्यायची होती ना?
नाही, कोणी सांगितलं?
भिलवडीतनं नंबर दिला मला.
नाही नाही, द्यायची नाही बोल.
बुलेट आहे ना तुमच्याकडं?
आहे की.
बुलेट काढायचे बोललेला की.
काढायचे म्हणजे?
विकणार आहे ना?
नाही हो.
सखदेव बोलतोय मी कोल्हापुरातून.
होय, सगळे बोलताय बरोबर आहे, पण काय कधी आपली भेट झालेली?
भिलवडीत भेटलं नव्हतं का?
नाही नाही, भिलवडीत कधी भेटलेलो?
चोपडेवाडीचे मोरे ना?
होय.
बुलेट द्यायचे बोलले ना की तुम्ही?
नाही नाही.
मला नंबर दिला बुलेट विकायचे म्हणून.
अहो नाही विकायची म्हणत आणि विकायची विकायची काय विकायची नाही गाडी आमची, विकायची आहे म्हणजे.
मग सांगितलं कसं तुम्ही?
गाडी आमची का कोणाची?
कुणाची आहे?
गाडी आमची आहे.
तुमची गाडी आहे?
हा.
तीच विकणार आहे ना?
मग तीच म्हणतोय विकायची नाही म्हणून सांगितलं तर विकणार आहे विकणार आहे कसं काय म्हणालाय म्हणलं.
किती सालचा आहे मॉडेल?
81 मॉडेल आहे.
दोन आहेत का तुमच्याकडं?
दोन कशाला ठेवतोय हो? एकटा माणूस मी दोन आणि चार गाड्या कशाला ठेवतोय?
चार आहेत.
चार कशाला ठेवतोय?
मग चार आहेत काय म्हटलं?
आता दोन आहेत काय म्हणून तुम्ही विचारताय? दोन गाड्या ठेवतोय, एकट्यासाठी एकच गाडी पुरेशी होते की.
नाही नाही, तुम्ही 81 मॉडेल आहेत म्हटला ना?
होय, 81 मॉडेल नाही, 81 मॉडेल आहे, मॉडेल्स नाहीत 81.
81 मॉडेल आहे.
हा,
मग मॉडेल काय म्हटलं 81 आहेत?
मॉडेल नाही, 81 मॉडेल आहे.
मग मॉडेल नाही काय म्हटलं?
मॉडेल्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे 81 गाड्या असं काय विचारताय मला वाटलं.
आहेत तेवढ्या?
नाही नाही, तेवढ्या कुठल्या?
आता ऍव्हरेज किती पडतंय त्याचं?
ॲव्हरेज आहे 40-45.
45.
हा,
बरी आहे की मग. मग का विकायला लागलाय?
विकणार नाही हो साहेब, विकणार आहे म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला?
तुम्ही शेती करता ना?
हो.
ट्रॅक्टर आहेत तुमचे?
आहेत की.
अहो, बरोबर आहे की मग. भिलवडीत बोलणं झालं तर आठवत आहे का?
भिलवडीत नाही बोलणं झालं.
कधी घेतली गाडी साधारण?
81 साली घेतल्या.
मग काय एवढी जुनी गाडी काय ठेवून करणार आहे तुम्ही?
जुने नाही, मस्त टाकाटक आहे.
मग काय ते विकायला लागलाय?
विकत नाही हो साहेब, विकणार आता परवा 50,000 रुपये घातले तिला.
काय किंमत काढली आहे?
विकायची नाही तर किंमत काढायची काय काम आहे?
50,000 आहे ना?
नाही नाही, खर्च केला तिला.
50,000 खर्च केलाय.
हा.
मग काय विकायला लागलाय?
नाही विकणार.
अहो आता म्हणताय 50,000 किंमत काढली आहे.
विकाय नाही आपली गाडी. विकायची असली तर तुम्हाला निरोप त्या फोनवर फोन करतो.
विकणार आहे?
आमची नाही, बाहेरचे कोणाची दुसरे विकायची असली फोन करतो.
नाही, मला तुमची गाडी विकणार म्हटले असं कळलेलं.
नाही साहेब, ती देत नाही गाडी.
नाही देणार?
नाही देणार.
थोडी द्या की.
नाही नाही, थोडी लई काय आहे त्यात?
हा, हँडल,
थोडी लई काय आहे? हा, हँडल घेऊन काय करताय?
चाक,
अहो कसं काय विचारताय हो? चाक देताय का हँडल देताय का? चाकण हँडल देते तुम्ही गाडी ठेवून.
सीट.
बरं ठेवू का आता? कोण बोलतोय?
अहो तुम्ही काय बोलायचं काय? तुम्ही एकदा देणार म्हणताय तर नाही म्हणताय.
अहो काय देताय? हँडल देताय का, सीट देताय का, चाक देताय का? असं कुठं काय असतंय का काय?
मग अख्खी गाडी जर तुम्ही देत नसाल तर आम्ही काय मागणार सांगा तुमच्याकडं?
चाकण गाडी, चाकण हँडल घेऊन तुम्ही काय करणार आहे?
ते तुम्हाला काय करायचं आहे?
तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे?
हा, अहो तुम्ही विकणार आहे म्हणून सांगितलं.
गाडी माझी का तुमची? अहो कोणी सांगितलं विकणार आहे म्हणून? नाही सांगितलं विकणार आहे म्हणून मी.
मग माझी गाडी काय म्हणताय तुम्ही?
हा,
मगाच पण दोन तीनदा म्हणताय माझी का तुमची, माझी का तुमची. माझी गाडी असती तर तुम्हाला मी विचारलं असतं काय?
मला माझी द्यायची नाही म्हणून सांगितलं, विषय संपला. 50 वेळा विचारताय का? देताय का हँडल देताय का, सीट देताय का?
अहो मग विचारायला नको काय? जर एखादी वस्तू पाहिजे असेल तर देताय काय विचारायला नको?
माझी वस्तू द्या, माझी वस्तू द्यायची नाही म्हणल्यावर परत काय विचार असतोय सारखा? आणि
अहो तुम्ही एकदा देणार म्हणताय, मग लायसन तरी द्या.
नाही द्यायची आमची. कसलं लायसन द्या?
लायसन आहे ना तुमच्याकडं?
माझं लायसन घेऊन तुम्ही काय करणार आहे?
ते तुम्हाला काय करायचं आहे?
काय करायचं आहे म्हणजे?
अहो लायसन तुम्ही देणार आहे की नाही सांगा मला.
माझं लायसन तुम्हाला कसं मिळेल?
का बरं?
तसं लायसन, माझं लायसन घेऊन तुम्ही काय करणार आहे?
मी काय पण करीन त्याचं.
काय पण करणार म्हणजे मी द्यायला नको का?
मग गाडी तरी द्या.
गाडी पण गाडी द्यायची नाही आमची.
चाक
चाकं द्यायची आहेत की? काय विचारताय? चाकं द्यायची आहेत का, हँडल द्यायचा का?
एक तरी वस्तू द्यायला तयार व्हा की स्वतःकडची. माणसानं कसं दानशूर असावं.
दानशूर मस्त आहे आम्ही, पण गाडी आमची द्यायची नाही म्हटलं विषय संपला की.
प्रॉब्लेम काय तुम्हाला विकायला? दोन ट्रॅक्टर आहेत ना तुमच्याकडं,
हो हो, ठेवू का मग? आहे ते आम्हाला लागतंय सगळं ते.
मग ट्रॅक्टर मधनं फिरायचं ना.
हे आता तुम्ही सांगा आम्हाला काय काम आहे. ट्रॅक्टरमधनं फिरा, बैलगाडीतनं फिरा, रेल्वेतनं फिरा.
हे बघा, मी सरळ विचारतोय, सरळ बोलायचं असलं तर बोला तुम्ही.
अहो सरळच बोलतोय आम्ही पण, मग ट्रॅक्टरमधनं फिरा म्हणजे आहेत की ट्रॅक्टर, त्यांना आम्हाला फिरायचं तेव्हा फिरतोय की, मग तुम्ही सांगायचं काय काम आहे.
एक अहो मग आहेत ना ट्रॅक्टर, मग फिरायला नको त्यात ना. मग बुलेट ठेवून काय करणार आहे?
बुलेट शोसाठी ठेवले आम्ही.
म्हणूनच विका.
आता कसं वाटतंय? आता पुन्हा फोन उचलाल का?
वहिनी नमस्कार. गुळवणी बँकेतनं आलो तो, मला ते टिफिन पाहिजे होता जेवायला.
नाही मी ओळखलं. कधी पाहिजे?
तिथं येऊन जेवायला तुमची सोय कशी आहे?
नाही, जेवायला घरी नाही, टिफिनच घेऊन जायचं.
कुठे घेऊन जाऊ?
आता कुठं तुम्ही आता कुठे जेवणार?
काय दर आहे ते?
30 रुपये डबा.
महाग आहे.
महाग आहे काय? मग बघा कुठं स्वस्त असेल.
स्वस्त आहे?
स्वस्त असेल तिथं घ्या म्हटलं.
तुमच्या इथं आहे म्हटले ना स्वस्तच.
कोण म्हटलं?
मला त्या बँकेतल्याच माणसाने नंबर दिला.
मग आमच्या बँकेत जो दर आहे ना.
पुण्याहून बदली झाली आहे गुळवणी, नवीन जॉईन झाले.
हां बर. हां हां, मग 30 रुपयाला टिफिन आहे. महिन्याचं असलं तर 1100 रुपये.
11 एका वेळचे 11 रुपये.
1100 रुपये. अहो, एका वेळचा नाही, महिन्याचा टिफिन घेतला तर.
काय काय येणार त्याच्यात?
2 भाज्या, आमटी, भात, वरण किंवा आमटी, लोणचं, 3 चपाती.
मग तुमच्या इथं सोय झाली असती तर बरं झालं असतं.
नाही हो, आमच्या इथं नाही, कुणालाच देत नाही आम्ही घरी जेवायला तर.
फक्त दुपारचं जेवण लागून
अहो नाही हो, घरी कुणालाच नाही तर. आता एवढे बँकेतले येतात तर कधी जेवायला कुणाला नाही, तुम्हाला देऊ काय?
सोय नाही तुमच्या इथं?
नाही आहे हो सोय.
का बरं?
अहो का बरं, कसं काय का बरं?
हा
आमचा प्रॉब्लेम आहे ना तो.
काय प्रॉब्लेम आहे? हॅलो, आता फोन लावला होता, कट केला.
होय होय.
अहो महिन्याचे 900 रुपये होते ना?
अहो तुम्हाला कुठे जर स्वस्त मिळत असेल ना तर तिथं घ्या तुम्ही.
नाही मला सांगा, 30 रुपये 900 रुपये होतात ना? 30 रुपये डबा आहे ना?
होय, 30 रुपयाला डबा आहे.
मग 30 दिवसाचे किती झाले?
30 दिवसात किती झाले? तुम्ही बँकेत सर्व्हिसला तुम्ही हिशोब करा की.
कॅल्क्युलेटर आणला नाही.
आणला नाही काय? बर मग.
अहो 3 त्रिक 9, 9 वर 0 परत एक 0, 900 झाले की वहिनी.
होय.
मग 1100 कसं म्हणताय तुम्ही?
मग मग
1100 सांगितलं की नाही दर आत्ता वहिनी?
अहो तुम्हाला मी महिन्याचा 2 टायमाचा रेट सांगितला.
आम्हाला 2 टाइम कुठं हवाय खरं, मी एक टाइमच.
नको काय मग एक तर तुम्ही 30 रुपये न्या डबा.
अहो पण मला एक वेळचं म्हणजे एकदाच जेवायला नाही पाहिजे, महिन्यातलं रोज जेवायला लागणार नाही का?
अहो महिन्यात नाही एकदाच जेवा म्हणत नाही मी, 30 दिवस जेवा.
अहो मी किती वेळा जेवायची मी ठरवतो ना, तुम्ही फक्त दर सांगा तुमचा. गुळवणी बोलतोय वहिनी मला बँक.
अहो गुळवणी बोलवा नाही तर किती वेळा सांगताय गुळवणी बोलताय म्हणून सांगा ना.
अहो अहो मग जेवायचं तुम्हाला दर नीट सांगायला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा.
अहो तुम्हाला किती वेळा मी सांगितलं 30 रुपये टिफिन आहे म्हणून.
अहो मग आहेच की, आम्ही काय नाही म्हणले का 30 रुपये आहे ते? का तुम्हाला सांगितलं मी 30 रुपये देऊ नका म्हणून?
मग अहो तुम्हीच म्हणालाय स्वस्त आहे म्हणून, कुठं देऊ आता? सगळ्यांना बँकेत चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक मंडळ माझ्याकडे डबा नेत.
का बरं?
का बरं त्यांना विचारा का नेत आहे घोलपैरींच्या?
त्यांच्या घरात स्वयंपाक करत नाही?
त्यांच्या घरात नाही येतोय का नाही, त्यांच्या घरात जाऊन त्यांच्या बायकांना विचारण्या.
अहो त्यांचं मला काय करायचंय, मला कशासाठी सांगताय त्यांचं?
मग मग आता तुम्ही सांगाल नाही तर तुम्हाला नको सांगायला काय?
मला एक वेळचा डबा पाहिजे दुपारचा. तुम्ही 900 रुपये सांगायच्या ऐवजी 1100 रुपये सांगतायत का?
होय, जादा सांगितलं हो. तुम्ही आता एकसारखं बडबडायला, मला कॅल्क्युलेशन करायला, मी शिकलेली नाही ना, त्यामुळे मला हिशोब येत नाही.
काय शिकला नाही?
काय शिकला नाही, आमच्या आईबाबांनी शिकवलं नाही.
अहो वहिनी, मी गुळवणी बोलतोय, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला एक वेळ डबा द्यायला?
अहो गुळूनी बोला नाही तर आणि कोणतं बोला, एक मला काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला डबा पाहिजे ना, तुम्ही येऊन घेऊन जावा.
माझी बदली झाली आहे माझी पुण्याहून.
अहो पुण्यावर
या शहरात या सिटीत मी नवीन आहे आणि तुम्ही व्यवस्थित माहिती द्यायची सोडून तुम्ही
मग अहो व्यवस्थित माहिती म्हणजे आता आणि काय देऊ तुम्हाला? गाईड पाठवू का तिथं?
गाईड आहे तुमच्याकडं?
होय, आमच्याकडे गाईड आहे.
कसलं?
होय
अहो वहिनी, नीट माहिती सांगा ना तुम्ही.
होय, बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही कुठून आलाय ह्याचा मला देणं घेणं नाही.
हा, मी पुण्याहून आलोय.
हा, पुण्यावरून आलाय ना, ठीक आहे.
गुळवणी
हा, गुळवणी, बर. मग तुम्हाला डबा पाहिजे ना?
पाहिजे का वहिनी?
हा हा, मग माझ्याकडं एक टिफिन 30 रुपयाला आहे.
त्यासाठीच फोन लावलाय. बर, हा,
हा, मग तुम्हाला हवा असेल तर सांगा.
एक टिफिन 3 रुपयाला आहे. अहो 30 30, बरोबर बर.
3 रुपयाला ना हो, 30 रुपये. हा
मला महिन्याभर जेवण पाहिजे, महिनाभराचा एक डबा पाहिजे आहे एक वेळचा.
हा हा, बर.
तुम्ही जरा व्यवस्थित हिशोब करून सांगितले तर बरं होईल.
हिशोब तुम्ही बँकेत सर्व्हिस करता, तुम्ही कुठल्या सेक्शनला आहे?
तोवर हा,
स्टोअरला आहे व्हय. मग तिथे शेजारी कुणाकडे कॅल्क्युलेटर आहे का बघा, नाहीतर तसं तुमचं एवढं गणित.
थांबा जरा बघतो.
हा बघा,
माग जरा टीव्हीचा आवाज कमी करा.
हा तुम्ही बोला.
कोण बोलते माग?
बर,
बर काय, मी काय इथं कीर्तन सांगायला लागलोय काय वहिनी?
हा बोला, हा बोला.
हा हॅलो. अहो जरा त्यांना कमी बोला म्हणावं. ऐका,
अहो मग काय घरात तुमचा फोन आला म्हणून घरातल्या माणसांना बाहेर काढू का? बोला.
आता पुण्याहून आलाय म्हणून तुम्ही 100 रुपये कमी केले.
हा.
आता गुळवणी बोलतोय म्हणून 100 रुपये कमी करा.
आता कसं वाटतंय? आता पुन्हा फोन उचलाल का?
हॅलो अनिल, अनिल आहे?
हॅलो. हा.
कोण बोलताय?
अनिल.
कुठं आहे अनिल?
बोलतोय.
अनिलकडे द्या की.
अनिल बोलतोय.
खोटं बोलताय.
कोण बोलतोय?
अनिलकडे द्या की.
कोण बोलतोय?
अनिलचा भाऊ सतीश.
कोण? कोण अनिल पाहिजे?
अनिल अष्टेकर आहे काय?
अनिल आष्टेकर बोलतोय.
हो द्या की. हो, चेष्टा करू नका.
अरे होय की.
अनिलकडे द्या.
अरे अनिल बोलतोय म्हणलं रे.
हा, अहो आवाज कशाला चढवून बोलायलाय?
कोण बोलतोय? अरे बाबा पान खाल्ले रे.
कोण खाल्लाय?
अरे हा कोण अनिल आष्टेकर बोलतोय.
अरे हॅलो, अनिलकडे द्या की. आष्टेकर. अनिल, अनिलकडे द्या की.
बोलतोय अनिल.
हो सतीश आष्टेकर, अनिलकडे द्या.
कोण बोलतोय म्हणलं तर? राणे. अनिल बोलतोय.
हो चेष्टा करू नका हो, त्याचा भाऊ बोलतोय, सतीश बोलतोय.
कुठला भाऊ?
आष्टेकरकडे द्या.
अनिलचा कोण भाऊ?
हो कोण आहे तुम्ही?
अनिल बोलतोय.
हो चेष्टा करू नका हो. आणि सतीश बोलतोय म्हणले की तीन तीनदा काय सांगायला लागते हो.
कोण बोलतोय? सतीश. सतीश कोण?
अनिलचा भाऊ म्हणले की.
कुठला अनिलचा भाऊ?
तुम्ही कोण आहे?
अनिल बोलतोय.
खोटं बोलताय तुम्ही.
मग आता काय खोटं बोलतोय?
हा, कुठे लागलाय फोन?
हा काय आष्टेकरांचा लागलाय.
आष्टेकर.
हा.
अनिलचा नंबर आहे ना यो?
होय होय.
अनिलकडे द्या.
अनिल बोलतोय.
सतीश बोलतोय मी.
हा बोल सतीश.
कोण बोलतोय?
अनिल बोलतोय.
कोण सतीश?
कोण सतीश पाहिजे तुम्हाला?
अनिल पाहिजे मला. सतीश कोण?
कोण अनिल?
सतीश हो.
सतीश कोण नाही यायचं.
तुम्ही कोण आहे?
तुम्हाला कोण पाहिजे?
अनिल.
अनिल नाही यायचं.
सतीशकडे द्या मग.
सतीश नाही यायचं.
मग अनिलकडे द्या की.
अनिल कोण?
तुम्ही म्हणलं की आता मी अनिल बोलतोय.
होय, अनिलच बोलतोय.
सतीशकडे द्या मग.
अनिल काय आणणार आता? आणि काय सतीशकडे द्या. काय पाहिजे?
तुम्ही कोण बोलताय?
त्यांचा भाऊ बोलतोय.
अहो किती त्रास द्यायला लागला, द्या की त्याच्याकडं.
आणि त्रास द्यायला लागलो कुठलं?
हा हा काय हा म्हणजे काय?
हा काय
काय तर काम असल्याशिवाय फोन करतात काय माणसं?
बोला की काय काम आहे ते?
ते गाडीचा नंबर द्यायचा होता ट्रान्सपोर्टच्या.
हा बर.
तुम्ही ते खेपा टाकताय ना पुण्याला टाकायचा माल?
हा कुठं? नाही, आम्ही गाडी भरत नाही.
भरत नाही काय?
हा गाड्या भरत नाही पुन्हा.
पुन्हा भरत नाही? पुन्हा नाही, एकदाच भरायचे आहे.
हा
मला पुण्याला गाडी पाठवायची आहे, भरताय का तुम्ही?
दरवाजा रे.
दरवाजा? गाडीला दरवाजा नाही? अहो तुम्ही गाडी ट्रान्सपोर्टला भाड्याने देताय ना,
आमचं ट्रान्सपोर्ट नाही हो. कोण सांगितलं ट्रान्सपोर्ट आहे म्हणून?
मग रॉंग नंबर म्हणून सांगायचं हो सरळ.
मग सांगा, ऐकलं का नाही? मग मगापासून काय
रॉंग नंबर कधी म्हणला तुम्ही?
नंबर मग तुम्ही सांगायला नका अनिलकडे द्या, अनिलकडे द्या. कुठल्या अनिलकडे देऊ?
तुम्ही कोण बोलताय?
मात्र काय मगापासून सांगायला अनिल नव्वद तर मग सांगायला होतं अनिलकडे द्या.
अहो कोण अनिल?
अरे कोण तू कोण बोलतोय?
आणि अरे तुरे बोलायचा काय संबंध आहे? तुम्ही मला बोलायची काय भाषा काय पद्धत आहे काय तुमची?
फोन कशाला केलाय? फोन बंद कर.
लावलाय कुणी फोन?
कुणी लावलाय?
ट्रान्सपोर्ट कोणाचा आहे?
ट्रान्सपोर्ट आमचं नाही आहे.
का बरं?
का बरं म्हणजे?
मला गाडी भरून पाठवायच्या पुण्याला. अनिल आहे का म्हणल्यावर आधी पाल्ला लावायला आलाय.
बर बर.
नाही म्हणून सांगायचं ना, अनिल इथं नाही आहे, sorry wrong number, sorry wrong number म्हणले की विषय संपतोय हो.
हा बर, रॉंग number.
आता कसं वाटतं? आता पुन्हा फोन उचलाल का?